नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या अपूर्वाचं आदर्श सून होण्याचं भूत काय उतरायचं नाव घेत नाही आणि यामध्येच तिच्या थोड्या थोड्या चुका होत आहे. पण याच्या उलट शशांक हा आदर्श नवरा हळूहळू नकळत होताना आपल्याला दिसू लागला आहे. तो अपूर्वाशी आता खूप समजूतदारपणे वागत आहे. याआधी थोड्या थोड्या गोष्टीवर, छोट्या छोट्या गोष्टीवर चिडणारा शशांक हा आता बिलकुल चिडत नाहीये. मागे अपूर्वाने भाजीचा गोंधळ घातला होता तेव्हासुद्धा शशांकने तिच्यावर न चिडता खूप प्रेमाने समजून सांगितलं होतं आणि यानंतर त्याने खूप छानसं गिफ्टसुद्धा अपूर्वासाठी आणलेलं होतं. जुना शशांक असता तर तिच्यावर तो खूप रागवला असता, चिडला असता, पण तसे काहीच झाले नाहीये. आणि आता अपूर्वाला इस्त्री करताना झोप लागल्याने शशांकचा एक कुर्ता जळालेला दिसतोय आणि यानंतर सुद्धा शशांक अपूर्वाला समजून घेतो की बिचारीने दिवसभर खूप कामं केली असतील, त्यामुळे आता ती दमली, तिला झोप लागली असेल आणि मुद्दाम तो हा कुर्ता कपाटात लपवतो जेणेकरून तिला कळूच नाही म्हणून, नाहीतर तिला खूप वाईट वाटेल असं त्याला वाटतं आणि स्वतः कपडे इस्त्री करतो. अशा पद्धतीने शशांक नकळत अपूर्वाचा आदर्श नवरा होऊ लागला आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.